महाड एमआयडीसी हद्दीमधून अनेक मुली व विवाहित महिला बेपत्ता होत असल्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून यापैकी काही महिला व मुलींचा शोध लागला असून काही जण अद्यापही बेपत्ता आहेत. महाड तालुक्यातील खरवली येथून एक तेहतीस वर्षीय विवाहित महिला आपल्या दीड वर्षाच्या मुलीसह बेपत्ता झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. करिश्मा दिनेश सुतार असे बेपत्ता झालेल्या महिलेचे नाव असून अनघा दिनेश सुतार असे लहान मुलीचे नाव आहे. करिश्मा सुतार ही महाड तालुक्यातील चिंबावे येथील मूळ रहिवासी असून दिनांक अठरा सप्टेंबर रोजी करिश्मा आणि तिचे पती दिनेश सुतार या दोघांचे काही कारणास्तव भांडण झालं. या भांडणाचा राग मनात धरून करिश्माने आपलं सासरचं घर सोडलं आणि करिश्मा हिचे मेवणे विजय नारायण सुतार राहणार खरवली यांच्या घरी आली. थोडा राग शांत झाल्यानंतर करिश्मा आपल्या लहान मुलीसह दिनांक वीस सप्टेंबर रोजी मी माझ्या घरी जाते असे बहिणीला सांगून चिंबावे येथून निघून गेली. मात्र करिश्मा ही आपल्या सासरी पोहोचलीच नसल्याची बातमी करिश्मा हिच्या पतीने आपल्या मेहुणी व साडू यांना सांगितले. आजूबाजूला खूप शोध घेतला असता करिश्मा हिचा तपास कुठेही न लागल्यामुळे घरच्यांनी थेट पोलीस ठाणं गाठलं आणि करिश्मा व लहान मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार महाड एमआयडीसी पोलीस ठाणे येथे दाखल केली. रंग गोरा, उंची पाच फूट, अंगाने सडपातळ, अंगामध्ये गुलाबी रंगाची साडी व ब्लाऊज, कानात बाली, गळ्यात काळ्या रंगाचे मंगळसूत्र, पायात चप्पल, सोबत राखाडी रंगाची पर्स असे वर्णन पोलिसांनी तक्रारीमध्ये नमूद केले असून वरील महिला व मुलगी कोणास आढळल्यास महाड एमआयडीसी पोलीस ठाणे येथे संपर्क साधण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आर के गोरेगावकर या संपूर्ण मिसिंग तक्रारीचा अधिक तपास करत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला.